हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Classification. क्लासिफिकेशनचा मराठीत अर्थ वर्गवारी, प्रतवारी किंवा वर्गीकरण होत आहे. क्लासिफिकेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A lower classification does not imply lower standards. दुसरा वाक्य आहे, These things belong in a different classification. तिसरा वाक्य आहे, This is a hierarchy in the classification of all living creatures. चौथा वाक्य आहे, They provide coding, classification and list of parts.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.